या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
The news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी शनिवारी अक्कलकोट दौरा केला. या अक्कलकोट दौऱ्यात त्यांनी श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थान समितीकडून त्यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या the news plus चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी आपल्या अक्कलकोट दौऱ्यात श्री स्वामी समर्थांचं सहकुटुंब सहपरिवार दर्शन घेतलं. दरम्यान अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिर देवस्थान समितीच्या वतीनं चेअरमन महेश इंगळे यांच्या हस्ते तात्यासाहेब पवार यांचा यथोचित असा सत्कार करण्यात आला. अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकासासंदर्भात होत असलेल्या कामाबाबत यावेळी चर्चा झाली. महेश इंगळे यांनी न्यूज प्लस चॅनलच्या कार्यपद्धतीचं कौतुक करताना भावी वाटचाली शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं श्री वटवृक्ष स्वामी समर्थांचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये दिनक्रममध्ये पहाटे 5 वाजता काकड आरती होते, त्यानंतर 11:30 वाजता नैवेद्य आरती होते आणि संध्याकाळी 8 वाजता शेजारती होते आणि साधारणतः 8:45, 9 वाजेपर्यंत हे मंदिर भक्तांसाठी खुलं असतं. त्यानंतर 10:30 वाजेपर्यंत स्वामी भक्तांचं दर्शन होतं. त्यानंतर दर गुरुवारी परंपरेप्रमाणे दर गुरुवारी 8 ते 10 या वेळेमध्ये पालखी सोहळा मंदिरातल्या मंदिरात दर गुरुवारी असतो. तसेच गुरुप्रतिपदा असेल, स्वामी समर्थ पुण्यतिथी असेल, त्यानंतर दत्त जयंती असेल, या तिन्ही दिवशी शहराच्या प्रमुख मार्गावरून पालखी, सजवलेल्या पालखी मिरवणूक ही प्रमुख मार्गावरून निघून पुन्हा 10 वाजता या ठिकाणी मंदिरात येऊन रात्री शिराप्रसाद वाटप करून त्या सर्व उत्सवाची सांगता होत असते. तसेच या मंदिराच्या माध्यमातून, श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या माध्यमातून एक डिप्लोमा कॉलेज आहे. त्या ठिकाणी 600 विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. 72 लोकांचा स्टाफ आहे. त्यानंतर 150 ते 200 विद्यार्थ्यांसाठी मोफत असं वसतिगृह आहे. त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना राहणं आणि दोन्ही वेळचं मोफत भोजन ठेवलेलं आहे. तसेच लहान मुलांसाठी सुद्धा या ठिकाणी स्कूल आहे, शाळा आहे. तसेच एक दवाखाना आहे अद्ययावत असा. त्या ठिकाणी OPD चालते. त्यामध्ये डेंटल OPD असेल, नेत्र विभाग असेल, जनरल OPD असेल, विविध शिबिरे त्या ठिकाणी आरोग्यविषयक शिबिरे घेतले जातात. तसेच परगावून येणार जे पालखी आहे, दिंडी पायी चालत जे लोक येतात, जवळजवळ 100 ते 150 गावाहून या ठिकाणी वर्षभरातून पालखी सोहळे येत असतात. त्यांच्या सर्व पालखी ठेवण्याची जागा असेल, त्यांना सर्व भोजन महाप्रसाद असेल, त्या ठिकाणी मुक्कामाची सोय पूर्णपणे मोफत श्री वटू स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. आणि वेगवेगळ्या उत्सवानिमित्त या ठिकाणी महाप्रसादाची देखील सोय मंदिराच्या वतीने करण्यात येत असते. तरी या सर्व सोयी सुविधा आणि उपक्रमाचा लाभ घेऊन आणि स्वामींचं दर्शन घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी समर्थ.
चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार यांनी मंदिर समितीकडून झालेल्या सत्काराबद्दल आभार मानले. यावेळी अंजली पवार, दिग्विजय पवार, स्नेहल पवार यांच्यासह मंदिर समिती पदाधिकारी, सदस्यांची उपस्थिती होती.